म्हणून 200 कचरा कुंडीचे पैसे उचलले, कुठं नाल्या बांधल्या म्हणून पैसे उचलतेत, कुठं रस्ता केला आहे असं पैसे उचलतेत, सगळं कामं बोगस केले. तर
कुंड्या एवढ्या आकडा बांधून 16-16 लाखाचे बिल बोगस उचलण्याचा प्रयत्न केला आणि ह्याच्या अगोदर तर एकही न बांधता 16 लाखाचं बिल ऑलरेडी उचललेलं आहे.
बीड तालुक्यातील बाळापुर ग्रामपंचायतीचे उपसरपंच यांनी पंचायत समिती बीड येथे ग्रामपंचायतमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराविषयी तक्रार दाखल केली आहे. माहिती अधिकारातून मागविलेली माहिती देखील ग्रामसेवक देत नसल्याचा देखील आरोप त्यांनी केला आहे. तसेच इतर तक्रारीबाबतही ते बोलले आहेत. त्यांनी गट विकास अधिकारी यांची भेट देखील घेतली आहे. नेमकं यावर ते काय म्हणाले आहेत पाहूया.
तक्रार करतायत तर काय सांगण्यात येते?
ग्रामसेवक आमचा 2.5 वर्ष झालं सरपंच पदाची आम्हाला युती मिळालेली. 2.5 वर्षामध्ये त्यांनी कसली बैठक घेतली नाही, कसला त्यांनी म्हणजे ठराव केलेला नाही. सगळी कामं करतो, इथं येतो, बोगस कामं करतो आणि बोगस कामं करून बिलं उचलतो.
काय तक्रार केली आणि उत्तर?
आम्ही इथं अर्ज दिला आम्हाला माहितीचा अधिकार द्या म्हणून. साहेब इथले माहितीचा अधिकार देत नाहीत, उडवडी आम्हाला करतात. आम्ही अडाणी माणसं आहेत, मी कधी आलेलो नाही, गेलेलो नाही, त्याच्यामुळं मला काय इथलं समजून द्यायनात ती.
काय नेमकं गावात घडलंय तुमच्या?
काय बा, कचरा कुंडी बांधली म्हणून 200 कचरा कुंडीचे पैसे उचलले, कुठं नाल्या बांधल्या म्हणून पैसे उचलतेत, कुठं रस्ता केला आहे असं पैसे उचलतेत, सगळं कामं बोगस केले. तर हा
अधिकाऱ्याला तुम्ही हे सगळं सांगितलं, अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
अधिकारी बघू म्हणतात, नंतर लावू म्हणतात, नाहीतर आम्ही सांगतो ग्रामसेवकला. ग्रामसेवकला विचारलं की ग्रामसेवक म्हणतो मी आज काय रजेवर आहे, आज काय कुठं मी बाहेरच आहे. सकाळी 6 वाजल्यापासून मी त्याची वाट बघतोय. ग्रामसेवक ओढोओढी करतोय, फोन लावला की उचलीत नाही, उचलला तर म्हणतो मी आता बाहेर आहे, नंतर येतो, तू थांब 6 वाजेपर्यंत.
किती लाखाचा एकूण या सगळ्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय?
आम्हाला एस्टिमेट देत नाही.
एस्टिमेट आम्हाला काय ती दावीनात, एस्टिमेट काय हातात द्यायनात, काय कुठलं बघल म्हणजे दावीतच नाहीत. ग्रामसेवक माहितीच होऊन देत नाही.
साहेब, आम्ही नाडेप योजनेअंतर्गत आमच्या गावात काही बोगस कामं झालेले आहेत. उगं 4 ते 5 कचरा कुंड्या एवढ्या आकडा बांधून 16-16 लाखाचे बिल बोगस उचलण्याचा प्रयत्न केला आणि ह्याच्या अगोदर तर एकही न बांधता 16 लाखाचं बिल ऑलरेडी उचललेलं आहे. आम्ही वारंवार BDO साहेबाला तक्रारी करून आम्ही कामधंदे सोडून शेतकरी माणसं इथं येऊन उपाशी तापाशी तरी ह्यांना काय प्रशासनाला काय त्याची गांभीर्यच नाही. हे तुम्ही पाहू शकता आम्ही किती अर्ज केलेत, आमच्याकडे 2च उपलब्ध आहेत. ह्याच्या अगोदर 5 ते 6 अर्ज दिलेत, माहितीचा अधिकार सुद्धा दिलेला आहे, पण त्यांची अद्याप माहिती आम्हाला पोहोचलेली नाही. अधिकारी लोक उडवाउडीची उत्तरं देत आहेत आम्हाला आतापर्यंत. ह्याच्या अगोदर गावात दलित वस्तीचा पण भरपूर काय भ्रष्टाचार झालेला आहे, पण एकच काम जर आमचं मार्गी लागत नसेल तर आम्ही मी तर कुठून आलो होते, सर्वसामान्य लोक आहेत आम्ही साहेब, तर अधिकाऱ्याचा कुठला रिस्पॉन्स भेटत नाही आम्हाला.
कोणतं गाव आहे आणि काय तक्रार आहे?
आमचे मौजे बाळापूर, तालुका जिल्हा बीड, नेकनूर सर्कलमध्ये आमचं गाव आहे. अक्षरशः ग्रामसेवक साहेबाला फोन केला की हे उपसरपंच असताना स्वतः ह्यांना संध्याकाळपर्यंत थांब, मी रजेवर नसताना मी रजेवर आहे, आलो एक तासात, आलो 2 तासात, अशी खोटी माहिती देऊन उत्तरं उडवडीचे देत आहेत आम्हाला. आम्ही तसं उपजिल्हाधिकारी का साहेबांकडे सुद्धा ग्रामसेवक साहेबाची तक्रार केलेली आहे रीतसर. हो.
तक्रार केल्यावर काय नेमकं प्रतिसाद तुम्हाला?
काय ते म्हणले तिथून आम्ही ह्यांना लेटर वगैरे पाठवले, पण आम्हाला एवढे आम्ही खेडेगावातले माणसं असल्यामुळं आम्हाला त्याची सहनिशा करताच येत नाही, कुठं जावं आणि काय करावा असा विषय आहे साहेब तो. आम्ही येतो BDO साहेबापाशी, करू बघू तुमचं नंतर, असं उडवडीचे उत्तर देतात आम्हाला.
संबंधित गावची तक्रार प्राप्त झालेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने उद्या चौकशीचे आदेश देऊन मी अहवाल प्राप्त होताच त्याच्यावर कारवाई करेल.
कशा पद्धतीचे आदेश आपण त्या ठिकाणी दिले?
MREGS अंतर्गत काम करणारे APO PTO यांना मी चौकशीला पाठवितो. संबंधित विभागाचे कक्षप्रमुख यांना पण चौकशीसाठी पाठवितो आणि अहवाल प्राप्त होताच योग्य ती कारवाई करतो.
येस.